नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यात झालेली अतिवृष्टी, अतिवृष्टीमुळं आलेला महापूर आणि महापुरामुळं झालेलं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान, याच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाची एक विक्रमी अशी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही मदत शेतकऱ्यांसाठी पुरेशी नसली तरीही या मदतीतून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये झालेलं अडुसष्ट लाख हेक्टरपेक्षा जास्त नुकसान, ज्यामध्ये एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ मंडळातील शेतकऱ्यांना नेमकी थेट मदत काय दिली जाणार आहे आणि वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून नेमकी कशी मदत केली जाणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सुरुवातीला एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे प्रति हेक्टरी मदत शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिली जाणार होती. मित्रांनो, आता त्याच्यामध्ये वाढ करून एन डी आर एफचे हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये आणि राज्य सरकारच्या माध्यमातून याच्यामध्ये दहा हजार रुपयाची प्रति हेक्टरी अशी वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे एन डी आर एफचे आठ हजार पाचशे आणि राज्य सरकारचे अतिरिक्त दहा हजार रुपये, म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्याला अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी मदत दिली जाणार आहे. मित्र मित्रांनो, याच्यामध्ये हंगामी बागायतदार असतील त्यांना सत्तावीस हजार रुपये, तर बागायती शेती असणाऱ्या शेतकरी ज्यामध्ये फळबाग असेल बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी मदत केली जाणार आहे. मित्रांनो, याच्यानंतर श म्हणजे अतिवृष्टी महापुरामुळं मोठ्या प्रमाणावरती शेतजमिनी खरडून गेलेल्या होत्या, जनावरं वाहून गेलेली होती, त्याच्या मदतीसाठी म्हणजे वेगवेगळे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. त्याच्यामध्ये दुधाळ जनावर जर का वाहून गेलेलं असेल तर सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर या हिशोबानं जितके जनावरं वाहून गेली तितके पैसे शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. याच्यामध्ये जुंपणारे जनावरं असतील त्यांच्यासाठी बत्तीस हजार रुपये, जर का कोंबडी कोंबड्या जर का वाहून गेलेल्या असतील तर प्रति कोंबडी शंभर रुपये आणि ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी म्हणजे बुजलेल्या आहेत, गाळ बसलेला आहे त्याच्यामध्ये तो गाळ काढण्यासाठी प्रति विहीर तीस हजार रुपये याप्रमाणे शेत शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. मित्रांनो, या महापुरामुळं मोठ्या प्रमाणावरती शेतजमिनी खरडून गेलेल्या होत्या आणि त्या खरडून गेलेल्या शेतजमिनीची मदत म्हणून त्या शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये थेट रक्कम त्यांच्या अकाउंटमध्ये वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, ही जी थेट रक्कम दिली जाणार आहे ही तर शेतकऱ्यांना मिळेल, पण या त्याच्या व्यतिरिक्त सरकारच्या माध्यमातून मनरेगा अंतर्गत जवळजवळ साडेतीन लाख रुपयाचं काम, मग जे शिबीनं गाळं उपसणं असेल, तो शेतामध्ये टाकणं असेल, पांगवणं असेल, या कामासाठी शेतकऱ्यांना साडेतीन लाख रुपये प्रति हेक्टरी मदत केली जाणार आहे. पण या योजनेची अंमलबजावणी कशी होते, ही योजना शेतकऱ्यांपर्यंत प्रत्यक्षात पोहोचते की नाही हे मात्र बघावं लागणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना नेमकं काय मिळणार. मित्रांनो, राज्यातील आता जे सरकारच्या माध्यमातून जे आकडे जाहीर करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ मंडळामध्ये सरसकट सतरा हजार रुपये पीक विमा वाटप केला जाणार आहे, असं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून सविस्तर हे जे काही मंडळं असतील यांची एक यादी जी आर काढून निर्गमित करण्यात येईल. त्याच्यानंतर कोणतं मंडळ पात्र झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यातलं झालेलं आहे, कोणत्या तालुक्यातले किती मंडळं पात्र झालेले आहे याबद्दल सविस्तर माहिती मिळणार आहे. मित्रांनो, ही माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्यानंतरच ही मदत शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यामध्ये नांदेड, लातूर, त्याच्यानंतर सोलापूर याच्या या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं या जिल्ह्यातील सर्व तालुके आणि सर्व मंडळ याच्यासाठी पात्र राहू शकतात. आता नक्की काय ते जेव्हा राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर काढून त्याची यादी प्रकाशित करण्यात येईल तेव्हाच समजेल. मित्रांनो, त्यानंतर या म्हणजे हे काय जे एकोणतीस जिल्हे असतील, दोनशे त्रेपन्न तालुके असतील, दोन हजार एकोणसाठ मंडळ आहेत, याच्या व्यतिरिक्तसुद्धा बऱ्याच जिल्ह्यामध्ये मग ते नदीकाठचे शेतकरी असतील, त्याच्यानंतर काही नाल्याच्या काठचे शेतकरी असतील, या शेतकऱ्यांचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. मग त्या शेतकऱ्यांना जसे जसे त्यांच्या स्थानिक पातळीवरती जसे पंचनामे झालेले असतील त्या हिशोबानं शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. मित्रांनो, हे एकोणतीस जिल्हे, दोन हजार एकोणसाठ मंडळ आणि दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये पीक विमा सरसकट वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर हे कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपये, हंगामी बागायतदार असतील सदोतीस म्हणजे सत्तावीस हजार रुपये आणि जे बागायती शेतीवाले असतील त्या शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे थेट रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, आता नक्की कोणते यासाठी मंडळ पात्र असणार आहे याबद्दलचा ज्या राज्य शासनाच्या माध्यमातून येईल तेव्हा आपण सविस्तर माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच घेणार आहोत. चला मित्रांनो, ही होती एक राज्याचे झालेली मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मधले निर्णय. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.